नमस्कार, Amar katha या आपल्या आवडत्या चॅनेलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा विषय खूप साधा आहे, पण हा सल्ला जर वेळेवर समजला नाही तर अनेक स्त्रियांचं आयुष्य थकव्यामध्ये, आजारांमध्ये आणि दुर्लक्षांमध्ये निघून जातं. हा सल्ला जसा माझ्यापर्यंत पोहोचला तसाच तो अधिकाधिक महिलांपर्यंत पोहोचायला हवा, कारण कोणाचंही अमूल्य आयुष्य वाया जाऊ नये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर मनाला भिडला तर एक प्रेमळ लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. स्त्रियांनो, हे लक्षात ठेवा, घरातील सगळी कामं एकाच वेळेस कधीच संपत नाहीत. घरकाम हे समुद्रासारखं असतं. ज्या स्त्रियांनी सगळं एकटीने सतत थांबून न घेता करण्याचा प्रयत्न केला त्या आजारी पडल्या, काही तर फार लवकर थकून गेल्या. म्हणून आजपासून स्वतःला दोष देणं बंद करा. मुद्दा क्रमांक 2, संपूर्ण कुटुंबाला कायम खुश ठेवणं अशक्य आहे. हे म्हणजे जिवंत बेडकांना तराजूत तोलण्यासारखं आहे. एकाला बसवलं तर दुसरा उडी मारतो. म्हणून कृपया आजपासून सगळ्यांना खुश ठेवायचं हे ओझं खाली ठेवा. तुम्ही माणूस आहात, यंत्र नाही. मुद्दा क्रमांक 3, कामाच्या मध्ये स्वतःसाठी थोडा आराम काढणं हे पाप नाही. थोडा वेळ सोफ्यावर, पलंगावर किंवा जमिनीवर पाय ताणून बसा. थोडे चणे, शेंगदाणे खा. एखादे आवडते गाणे गुणगुणा. डोकं दुखत असेल तर थोडीशी झोप घ्या. विश्वास ठेवा, वेदना आपोआप कमी होतील. मुद्दा क्रमांक 4, झोपेसाठी कधीही झोपेच्या किंवा नशेच्या गोळ्यांचा आधार घेऊ नका. याचा मेंदूवर आणि शरीरावर फार वाईट परिणाम होतो. निसर्गाची झोप हीच खरी औषध आहे. मन शांत ठेवा, सगळं आपल्या वेळेवर नीट होतंच. मुद्दा क्रमांक 5, अतिरिक्त चिंता ही आजारांना आमंत्रण देते. सततची चिंता पुढे जाऊन diabetes, BP, heart problem, brain stroke, kidney, liver यासारख्या आजारांचा कारण बनू शकते. म्हणून मी सध्या जेवढं करू शकते तेवढंच पुरेसे आहे हे स्वतःला रोज सांगा. मुद्दा क्रमांक 6, कधीकधी आपल्या बेडरूममधील किंवा बाथरूममधील आरशासमोर उभे राहा. समजण्यासाठी नाही, कुणाला दाखवण्यासाठी नाही, फक्त स्वतःसाठी. हसून बघा, थोडंसं गाणं गुणगुणा, मन असेल तर हलकंसं नाचा. डोळ्याखाली काळी वर्तुळं किंवा सुरकुत्या दिसल्या तर स्वतःवर दया करू नका. थोडीशी मलई लावा, हळूवार मालिश करा आणि हलक्या फेसवॉशने चेहरा धुवा. तुम्हालाच जाणवेल तुम्ही पुन्हा तरतरीत वाटत आहात. मुद्दा क्रमांक 7, सर्वात महत्त्वाचा. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाच्या आहात. तुमच्याशिवाय घर विस्कळीत होईल, मुलांचं भावविश्व कोसळेल. म्हणून स्वतःची काळजी घेणं ही स्वार्थी गोष्ट नाही, ती तुमची जबाबदारी आहे. हा व्हिडिओ जर मनाला भिडला असेल तर कृपया तो प्रत्येक मैत्रिणींपर्यंत पोहोचवा, जिला तुम्ही निरोगी, आनंदी आणि हसत खेळत पाहू इच्छिता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि Amar katha चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जीवन, जय StriShakti.